नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Swami24 या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. जसं आपण थंबनेलमध्ये पाहिलं की व्याजासकट स्वामी ह्या सेवेचं फळ परत करतात आणि एखादा मूढ व्यक्तीच फक्त ह्या सेवेचा किंवा या संधीचा लाभ घेणार नाही किंवा ही संधी सोडेल. हे जे तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलेलं आहे ते अगदी खरं आहे. आपण असं का म्हणत आहोत हे तुम्हाला जर समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागेल आणि नवीन असणाऱ्या चॅनलवर तर आपल्या चॅनलला आधी सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर जर आवडला व्हिडिओ तर तो लाईक करा आणि आपल्यासारख्या इतर गरजू सेवेकरांनाही व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, मी असं यासाठी म्हणत आहे कारण आता येणारा जो काळ आहे म्हणजे 28 तारखेपासून, 28 नोव्हेंबरपासून ते 4 डिसेंबर 2025पर्यंत दत्त जयंती सप्ताह आहे. 4 डिसेंबरला दत्त जयंती आहे, श्री गुरु दत्त भगवानांची जयंती आहे जी आपण दरवर्षी साजरी करत असतो. जुने सेवेकरी असतात त्यांना काही गोष्टी माहिती असतात, म्हणजे जे केंद्रात वगैरे नित्यनियमाने किंवा काही काळापासून जात आहेत त्यांना माहिती असतं. पण बरेच सेवेकरी असे असतात की जे नवीन आहेत किंवा स्वामी सेवा मार्गात आत्ताच नुकतेच ते आलेले आहेत. यासाठी अशा सर्वांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण मी आज तुम्हाला जी सेवा सांगणार आहे, सेवा म्हणजे आपल्याला कुठे घरी बसून किंवा काही आपल्याला तासनतास सेवा करायची नाही आहे किंवा फार मोठं काही सेवा नाही आहे, परंतु ही जी गोष्ट आहे ही वर्षभरातनं एकचदा आपल्याला ही गोष्ट आणि ही सेवा करायची संधी स्वामी महाराज देत असतात आणि ती वेळ म्हणजे हीच असते दत्त जयंती सप्ताह. दत्त जयंती जो सप्ताह आहे मित्रांनो 28 तारखेला सुरू होत आहे. प्रत्येक ठिकाणी केंद्रावर सामूहिकरित्या श्री गुरुचरित्र पारायण सुरू होत आहे. अनेक हजारोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने सर्वत्र देशभर आणि सर्व भारतभर सगळ्या ठिकाणी जिकडे इकडे केंद्र आहेत, भारताबाहेर सुद्धा इव्हन, तर तिथे या सप्ताहामध्ये 28 तारखेपासून पारायणाला असंख्य पुरुष सेवेकरी आणि महिला सेवेकरी हे बसत असतात. तुम्हालाही बसायचं असेल तर तुम्ही जवळच्या स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये जाऊन माहिती घेऊ शकता. मी तुम्हाला आज ज्या गोष्टीबद्दल बोलणार आहे तर ही एक अशी गोष्ट आहे किंवा अशी सेवा आहे की स्वामी महाराज वर्षभरातनं याच श्री दत्त जयंती सप्ताहामध्ये आपल्याकडून स्वामींना ही सेवा करून घ्यायची असते. आणि ह्या सेवेला जर तुम्ही दिलेला वेळ थोडा जरी तुम्ही वेळ दिलेला असेल तर त्या वेळेचं आणि त्या सेवेचं फळ स्वामी महाराज तुम्हाला व्याजासकट परत करतात. हे मी जे म्हणतोय तर ते का, तर बघा नीट ऐका.
ह्या सेवेचं नाव आहे प्रहरे सेवा किंवा याला आपण प्रहर सेवा असं म्हणतो. प्रहर सेवा याच 7 दिवसांमध्ये केली जात असते. कुठे करायची असते तर केंद्रात करायची असते. दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्र जिथे जिथे असेल तुमच्या आजूबाजूला त्या प्रत्येक केंद्रामध्ये ही सेवा या 7 दिवसात होणार आहे. 28 नोव्हेंबरपासून ते 4 डिसेंबरपर्यंत. काय असते प्रहर सेवा तर व्यवस्थित ऐकायचं आहे. बघा, प्रहर सेवा म्हणजे काय असतं तर हा जो दत्त जयंतीचा सप्ताह असतो 7 दिवसांचा कालावधी, या 7 दिवसांमध्ये 7च्या 7 दिवस दिवस रात्र म्हणजे 24 तास अखंड केंद्रात स्वामी महाराजांसमोर 3 सेवा रुजू केल्या जातात. त्या 3 सेवा म्हणजे 7 दिवस 24 तास अखंड वीणावादन, 7 दिवस 24 तास अखंड श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पठण आणि 7 दिवस 24 तास अखंड श्री स्वामी समर्थ या दिव्य मंत्राचा नामजाप माळेवर. ठीक आहे, या 3 सेवा 7 दिवस अखंड स्वामींसमोर स्वामींच्या दरबारात सुरू असतात. आणि विशेष म्हणजे ह्या 3 सेवा अखंड करण्याची संधी ही तुमच्या आमच्या सारख्या प्रत्येक सामान्यातल्या सामान्य सेवेकऱ्याला ही संधी असते. ओके, काय असतं की या 7 दिवसामध्ये दररोज 24 तास, जसं मी सांगतोय, ही सेवा, ह्या प्रहर सेवा ज्या आहेत या अखंड 7 दिवस चालतात. एकही मिनिट म्हणजे एक क्षण सुद्धा त्याच्यात खंड पडू दिला जात नाही. मग आता तुम्ही म्हणणार हे कसं शक्य असतं, 24 तास कसं काय कोण करणार आहे? तर बघा, ही सेवा कोणी एक व्यक्ती फक्त करत नसतो. तुमच्यासारखे, माझ्यासारखे, आपल्यासारखे सर्वसामान्य सेवेकरी जेवढेही असतात तर प्रत्येकाला या सेवेत संधी आहे. महिला असो किंवा पुरुष असो, लहान असो, थोर असो, कोणी असो, प्रत्येकाला या सेवेत संधी आहे. सेवा कशी असते तर बघा, केंद्रामध्ये जो महाराजांचा दरबार असतो म्हणजे महाराजांची जी मोठी तसबीर आहे, फोटो आहे, त्या फोटो समोर उजव्या बाजूला महाराजांच्या आणि एक डाव्या बाजूला असे 2 व्यक्ती उभे असतात वीणा घेऊन. तर ते वीणेचे तार आपल्याला छेडायचे असतात. 2 व्यक्ती वीणावादन करत असतात कंटिन्यू अखंड. त्यानंतर 2 व्यक्ती महाराजांच्या उजव्या हाताला स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पठण करायला बसलेले असतात आसन घेऊन, आणि त्यांच्यासोबत 2 व्यक्ती हे आपली जी जापमाळ असते तुळशीमाळा ती घेऊन श्री स्वामी समर्थ या मंत्राचा नामस्मरण माळजाप हा त्या माळेवर अखंड करत असतात. या 3 सेवा प्रत्येकी 2-2 सेवेकरी, 2 वीणावादन करतात, 2 स्वामी चरित्र पठण करतात आणि 2 नामस्मरण करतात. ही जी सेवा आहे ही 24 तासामध्ये वाटली गेलेली आहे. आपल्या ज्या परमपूज्य गुरुमाऊली आहेत, माऊलींनी ह्या सेवेला पुरुषांना आणि स्त्रियांना, स्त्री सेवेकरी पुरुष सेवेकरी दोघांना समान संधी दिलेली आहे. सकाळी 8 वाजेपासून तर रात्री 8 वाजेपर्यंत हा जो काळ आहे, म्हणजे हे जे दिवसाचे प्रहर आहेत, ह्या प्रहरामध्ये ह्या तिघही सेवा, वीणावादन, स्वामीचरित्र पठण, नामस्मरण या तिघही सेवा सकाळी 8 वाजेपासून रात्री 8 वाजेपर्यंत महिला सेवेकऱ्यांसाठी राखीव ठेवलेले आहेत. म्हणजे सकाळी 8 पासून रात्री 8 पर्यंत तुम्ही जर महिला असणार तर या कालावधीमध्ये तुम्ही कधीही केंद्रात जाऊ शकता आणि कधीही या तिघांपैकी तुम्हाला जी सेवा शक्य असेल किंवा जी सेवा तुम्हाला मिळाली ती सेवा तुम्ही करू शकता. बरं, किती वेळ करायचं? समजा तुम्ही केंद्रात गेले, तुम्हाला प्रहर सेवा करायची इच्छा आहे, तुम्ही केंद्रात गेले या कालावधीमध्ये, महिलांना सांगतोय आधी, हां, पुरुषांचंही सांगतो. तर तुम्ही गेले या कालावधीत केंद्रात तर तिथे आधीच काही महिला सेवेकरी या तिघ सेवा सांभाळून करत असतात. आता प्रत्येकाला थोडा थोडा वेळ ही सेवा करायची असते आणि आपल्याला प्रत्येकाला संधी द्यायची असते. एखादी महिला जर समजा वीणावादन करते बऱ्याच वेळापासून आणि त्या महिलेला बराच वेळ झाला तर त्या महिलेला तुम्ही विचारून त्यांच्याकडनं तुम्ही वीणा वादन करायला वीणा घेऊ शकतात. तुम्ही थोडा वेळ झाला, तुमची इच्छा पूर्ण झाली, अर्धा तास, 15 मिनिटं, 5 मिनिटं, जे तुम्हाला शक्य आहे, 1 तास जे तुम्हाला शक्य आहे तेवढा वेळ तुम्ही सेवा करा. त्यानंतर दुसरे सेवेकरी वाट बघत उभेच असतात किंवा कोणी ना कोणी निश्चित येत असतं, तर त्याच्या हातावर ती सेवा सोपवा आणि अखंड ती सेवा पुढे कंटिन्यू करा. तसंच तुम्ही कोणी नामस्मरण करायला बसले, त्याला विचारून किंवा त्यांचं झालं असेल तर तुम्ही ती सेवा सांभाळू शकता. स्वामी चरित्राची सेवा कोणी करताय ती तुम्ही सांभाळू शकता. अर्थात असा नादही नाही करायचा असतो की मला हेच करायचंय, मला तेच करायचे. जी सेवा प्रहर सेवेमध्ये या 3 सेवेंपैकी तुम्हाला जी सांभाळायला मिळाली ती सेवा आनंदाने स्वीकार करा. असं समजा की स्वामींनीच तुम्हाला ती सेवा दिली. तुम्ही वीणावादन करायचं, स्वामी चरित्र वाचायचं की नामस्मरण करायचं हे स्वामी ठरवतात. तुम्ही तिथे गेल्यानंतर स्वामी ठरवतात की तुम्हाला कुठली सेवा द्यायची आहे, तीच सेवा तुम्हाला मिळेल, तोच सेवेकरी तुम्हाला ती सेवा सोपवेल. तर ती सेवा स्वामींची इच्छा आणि स्वामींचा आदेश म्हणून ती सेवा स्वीकार करायची आणि आनंदाने करायचं. जेवढा वेळ तुम्हाला शक्य आहे तेवढा वेळ, वेळेचं याला बंधन नाही. आता हे झालं महिलांच्या बाबतीत. त्यानंतर सकाळी 8 ते रात्री 8 महिला सेवेकरी सांभाळतायत. रात्री 8 वाजेपासून तर सकाळी 8 वाजेपर्यंत याच 3 सेवा अशाच पद्धतीने पुरुष सेवेकऱ्यांना सांभाळायच्या असतात रात्रभर. लक्षात घ्या, याच्यातही आळीपाळीने पुरुष सेवेकरी तिघही सेवा सांभाळत असतात. ठीक आहे. आता यानुसार रात्र आणि दिवस ह्या सेवा अखंड चालू असतात, याच्यात एकही क्षणखंड पडू दिला जात नाही. ही परंपरा काही वर्षापासून, अनेक वर्षापासून अशीच अखंड सुरू आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला ह्या सेवेचं मी विशेष महत्त्व सांगतो. या दत्त जयंतीच्या सप्ताहामध्ये या प्रहर सेवेला स्वामी महाराज स्वतः प्रत्येक केंद्रामध्ये सूक्ष्म रूपाने, ऊर्जा रूपाने स्वामी प्रत्यक्ष वावरत असतात. आणि हे मी असंच नाही सांगत आहे, या गोष्टीचा अनुभव अनेक सेवेकऱ्यांनी प्रहर सेवेमध्ये घेतलेला आहे. अनेक सेवेकऱ्यांचे जिवंत अनुभव वाचायलाही मिळतात, अनेकांनी व्हिडिओच्या मार्फत आपले अनुभव शेअर केलेले असतात. अनेक लोक केंद्रात येऊन स्वतः म्हणजे सामूहिकरित्या सगळ्यांसमोर जाहीरपणे आपल्याला प्रहर सेवेत आलेले जिवंत अनुभव अनेक लोकांनी सांगितलेले आहेत. तर सगळ्या लोकांचे, हजारो लोकांचे अनुभव आहेत.
की प्रहर सेवेदरम्यान स्वामी महाराज केंद्रात वावरतात. प्रत्येक केंद्रात, तसं तर ते नेहमी असतात सूक्ष्म रूपाने, दररोजच्या आरतीला स्वामी उपस्थित असतात, पण विशेष करून प्रहर सेवेच्या सप्ताह कालावधीमध्ये स्वामी समर्थ महाराज हे केंद्रामध्ये वावरत असतात आणि अनेक सेवेकऱ्यांना माऊली सुद्धा, मी तर फार छोटा आहे, पण आपले जे परमपूज्य गुरु माऊली आहेत त्यांनी सुद्धा त्यांच्या जे रविवारी माऊलींचं हितगुज होत असतं तर त्याच्यातनं सुद्धा माऊलींनी स्वतः अनेक वेळा सांगितलेलं आहे की जर तुम्हाला स्वामी महाराजांची अनुभूती घ्यायची असेल तर प्रहर सेवेसाठी वेळ काढायचा आहे. अनेक सेवेकऱ्यांना प्रहर सेवेमध्ये स्वामींनी सदेह दर्शन दिलेलं आहे, हे सुद्धा माऊलींनी सांगितलेलं आहे. तर सदेह दर्शन अनेक लोकांना अनुभव आलेला आहे की रात्रीचा विशेष करून जो कालावधी असतो, म्हणजे अनेक या 7 दिवसांच्या कालावधीमध्ये अनेक सेवेकऱ्यांना स्वामी महाराज जो केंद्रात मोठा फोटो लावलेला असतो तर त्या फोटोमध्ये स्वामी महाराज अनेक लोकांना गायब झालेले दिसले आणि त्यांच्या मागे किंवा त्यांच्या आजूबाजूला किंवा त्यांच्या समोर सदेह स्वामी उभे दिसलेले आहेत. स्वामींनी सदेह दर्शन दिलेलं आहे अनेक भाग्यवान सेवेकऱ्यांना. या सेवेचं महत्त्व खूप प्रचंड आहे मित्रांनो. म्हणून मी ते जे थंबनेलमध्ये आपण वाचलं असेल ना की एखादा मूढ व्यक्तीच असेल जो ही संधी चुकवेल. बरं, आता ही सेवा का, याचं महत्त्व आणखीन काय आहे किंवा का याचं महत्त्व इतकं आहे, तर बघा एक लक्षात घ्या. माऊली असं सांगतात की ह्या सेवेमध्ये पण बघा विशेष करून ना जो 12 ते 4 हा जो पिरियड असतो, हा जो कालावधी असतो, दिवसाचे 12 ते 4 आणि रात्रीचे 12 ते 4, हा कठीण काळ मानला जातो. कठीण काळ का मानला जातो? आता दिवसाचे 12 ते 4 म्हटलं म्हणजे तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांचा हा आरामाचा वेळ असतो, झोपेचा वेळ असतो. तर दिवसा 12 ते 4 मध्ये जर तुम्ही प्रहर सेवेला केंद्रात जाऊन वेळ दिला आणि ती सेवा सांभाळली, म्हणजे तुम्ही तुमच्या झोपेचा, म्हणजे तुमच्यातला जो आळस आहे किंवा जो तुमच्यासाठी काहीतरी महत्त्वाची गोष्ट होती ती तुम्ही त्यागून, म्हणजे तुमच्या झोपेचा त्याग करून, तुमच्या आरामाचा त्याग करून तुम्ही जर स्वामींना तिथे दरबारात वेळ दिला, स्वामींच्या सेवेला वेळ दिला, तर हा कठीण कालावधीमध्ये तुम्ही स्वामींना दिलेला वेळ झाला. आणि तोच वेळ रात्री 12 ते 4चा हा प्रहर जो असतो, तर 12 ते 4चा हा पिरियड जो असतो हा लक्ष्मी मातेच्या आगमनाचा पिरियड मानला जातो. आणि विशेष करून झोपायचा तर पिरियड असतोच अर्थात. आपण दिवसभरातनं आपल्या कामातनं किंवा आपल्या दगदगीनं थकलेलो असतो आणि इतक्या थकलेलं असताना आपल्या झोपेला आपण एक वेळ बाजूला करून जर या रात्रीच्या कालावधीमध्ये केंद्रात जाऊन स्वामींची प्रहर सेवा सांभाळत असणार तर मित्रांनो, मी फक्त मीच नाही तर प्रत्यक्ष परमपूज्य गुरुमाऊली सांगतात की तुम्ही जर या कठीण काळामध्ये स्वामींना वेळ दिला तर लक्षात घ्या, तुमच्या कठीण काळामध्ये या दिलेल्या वेळेचं फळ स्वामी तुम्हाला व्याजासकट परतवतात आणि तुमच्या आयुष्यात पुढे येणाऱ्या पुढील पूर्ण वर्षभरात येणारा जो काही तुमचा कठीण काळ असेल, कालावधी असेल, त्या वेळेमध्ये तुम्ही आवाज न देता सुद्धा स्वामी धावून येतात. जर का तुम्ही ह्या सेवेला कठीण काळात वेळ दिला, तुमच्या आयुष्याची किंवा तुमच्या आयुष्यात कितीही मोठी संकट असू द्या, काहीही आक्रीत घडणारा असू द्या, स्वामी तुम्हाला तारतात. पण त्यासाठी तुम्हाला स्वामींच्या दरबारात हा अमूल्य वेळ द्यायचा असतो ह्या सेवेचं. तसं तर बघा आपण नेहमी म्हणतो की स्वामी, तुम्ही स्वामींचं एक नाव एकदा जरी घेतलं ना, तुम्ही एकदा जरी मनापासून श्री स्वामी समर्थ म्हटलं ना, तर स्वामी ते सुद्धा ठेवत नाही, त्याचं सुद्धा फळ तुम्हाला स्वामी परत करतातच. तर त्यात तुम्ही ही सेवा, बरं ह्या सेवेचा अनुभव अनेकांचे तर आहेतच, हजारो लोकांचे. मी माझे स्वतःचे अनुभव सांगतो. मी प्रहर सेवा, आता माझ्या बाबतीत जर सांगायचं झालं तर बघा, मी पायाने अपंग आहे, मी एक हँडिकॅप पर्सन आहे मित्रांनो. मला हे सांगायचं कारण असं, कारण की मला म्हणजे जेव्हापासून प्रहर सेवेच्या बाबतीत पहिल्यांदा माहिती पडलं तर मला फार उत्सुकता होती आणि मी प्रहर सेवेमध्ये सामील मी माझ्या पद्धतीने होतो. मला जे शक्य आहे, मी काय करतो ते मला सांगायचं नाही, परंतु जे मला शक्य आहे, म्हणजे विशेष करून मला स्वामींची कृपा मला आठवते की मी पहिल्यांदा जेव्हा प्रहर सेवा करायला केंद्रात गेलो होतो ना, तर सगळ्यात आधी स्वामींनी बघा मला कुठली सेवा दिली असेल. जसं मी आता म्हटलो ना, या 3 सेवा सांभाळताना आपल्याला नाही ठरवायचं किंवा ते आपल्यावर नसतं की मला वाचनच करायचंय, मला जापच करायचं आहे, आपण नाही ठरवत, स्वामी ठरवतात की तिथे तुम्ही आलेत ना तर तुम्हाला कुठली सेवा द्यायची स्वामी ठरवतात आणि योग्य तोच व्यक्ती तुम्हाला सेवा रिकामी करून देतो. तर मी जेव्हा पहिल्यांदा गेलो होतो ना, तर स्वामींनी मला वीणावादनाची, म्हणजे उभं राहून करण्याची, वीणावादन करायची, उभं राहून वादन करायची सेवा दिलेली. स्वामींनी मला बसून स्वामी चरित्र पठणाची किंवा नामस्मरणाची सेवा नाही दिली. स्वामींनी मला वीणावादन करण्याची सेवा दिली होती आणि मला खूप आनंद झाला होता. तर मी त्या ठिकाणी माझे जे काही मला आठवतं, तर मी जवळजवळ 1 तास खूप आनंदाने ती सेवा सांभाळली होती. आणि तुम्हाला खरं सांगतो की 1 तास मी उभा होतो, परंतु मित्रांनो मला 1 तास एका जागेवर उभं राहून काहीही वाटलं नाही, मला कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही किंवा काही नाही किंवा आळस आला नाही. विशेष गोष्ट म्हणजे रात्रीच्या वेळेलाच गेलो होतो मी, तर मला आळस आला नाही किंवा त्रास झाला नाही. तो 1 तास इतक्या अलगद गेला. आणि तुम्हाला खरं सांगतो की त्या 1 तासामध्ये मला म्हणजे मी अक्षरशः मी डोळे मिटून ते वादन जेव्हा करत होतो ना, तर मला स्वामी सूक्ष्म रूपाने खरं सांगतो की खरंच म्हणजे मी हे ऐकलं होतं की स्वामी वावरतात दरबारात, तर मी जेव्हा जेव्हा डोळे मिटायचो ना, मला स्वामींची चाहूल लागायची. म्हणजे स्वामी आजूबाजूलाच आहेत हे अगदी जाणवायचं मित्रांनो, अंगावर रोमांच येतात आपल्या, इतकी सुंदर ही सेवा आहे. आणि त्यानंतर पण सांगतो, स्वामी तिथे आपली परीक्षा घेतात, आपल्याकडनं सेवा करून घेतात.
पण त्यानंतर मला त्या 1 तास स्वामींनी उभं करून ठेवलं. बरं, त्या 1 तासामध्ये मला जो काही त्रास झाला असेल, मला तो जाणवू दिला नाही स्वामींनी, खरं म्हणजे बघायला गेलं तर. पण तो त्रास जो काही झाला असेल शारीरिकरित्या, पण त्या त्रासाचं फळ म्हणून स्वामींनी मला पुढील वर्षामध्ये इतक्या अडचणींमधनं सोडवलेलं ना, की मी आता तुम्हाला शब्दांमध्ये एक एक गोष्ट नाही सांगू शकत. मला स्वामींनी अलगद बाहेर काढलं, फुलासारखं अनेक गोष्टीतनं अलगद बाहेर काढलेलं आहे. मी त्या सेवेचं फळ आणि मला ते प्रत्येक वेळेस जाणवलं की हो, स्वामींना मी किंचितसा वेळ दिला, पण स्वामी माझ्यासाठी काय करतायत. अनेक गोष्टी केल्या स्वामींनी. आणि त्यानंतर परत एकदा मी प्रहर सेवेला गेलो, तर दुसऱ्यांदा मात्र स्वामींनी माझ्यासोबत तसं केलं नाही. दुसऱ्यांदा मला जाताबरोबर मला स्वामी चरित्र पठणाची आणि नामस्मरणाची संधी स्वामींनी दिली होती. तर ह्या वर्षी मी स्वामींना विनंती करतो की स्वामींनी मला सेवेला बोलवावं, माझ्या भाग्यात ती सेवा असावी अशी मी स्वामींना विनंती करत आहे. आणि या वर्षी मी जाणार आहे. स्वामी मला जी सेवा देतील, जेवढा वेळ मला देतील, मी तेवढा वेळ ती सेवा आनंदाने करणार आहे. तुम्हीही करा मित्रांनो, ह्या सेवेचा एकदा लाभ घेऊन बघा आणि तुम्ही फक्त जाऊन बघा केंद्रात प्रहर सेवेला आणि तुम्हाला काय अनुभव येतो तो मला इथे येऊन नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या आयुष्यात येणाऱ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आणि सगळ्या समस्यांच्या गाठी ह्या सेवेनंतर येणाऱ्या काळात आपोआप सुटतील, हे तुम्ही स्वतः डोळ्याने बघणार आहात. ठीक आहे, मला आज तुम्हाला हेच सांगायचं होतं. तर प्लीज ही सेवा चुकवू नका, नक्की जा, तिघांपैकी कुठलीही एक सेवा करा आणि स्वामी महाराजांच्या अस्तित्वाची जाणीव करून घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि प्रहर सेवेबद्दल किंवा दत्त जयंती सप्ताहाबद्दल किंवा पारायणाबद्दल काही अडचणी असतील, काही तुमच्या शंका असतील तर मला कमेंट करून तुम्ही विचारू शकता, मी नक्कीच उत्तर देणार आहे. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्यासारख्याच इतरही गरजू सेवेकरांपर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.